असे घाट घातले जात असतील, धरणाचा मूळ ढाच्यात बदल होत असेल, आज तुम्ही धरणाच्या ढाच्यात बदल होत नाही म्हणताय आणि वर जाऊन काम करताय. साधं चावी पिण्याच्या पाण्यासाठी ॲक्सेस मागितला तर धरणाची डिझाईन नाही म्हणून जी उत्तर आहेत.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.
राधानगरी धरण स्थळावरील जलसंपदा विभागाच्या कार्यालयात जलसंपदा विभागाचे अधिकारी, जागतिक बँकेचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आणि नागरिकांच्या उपस्थितीत कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. राधानगरी धरणावर नवीन हायड्रॉलिक सर्व्हिस गेट उभारण्याच्या उद्देशानं जनजागृतीसाठी ही कार्यशाळा घेण्याचा उद्देश होता. पण या कार्यशाळेची नोटीस लोकप्रतिनिधींसह नागरिकांना एक दिवस अगोदर दिल्यानं हा प्रकल्प लादण्यासाठीच हा अट्टाहास केला का अशी संतप्त भावना व्यक्त करत ही कार्यशाळा आज तहकूब केली.
दोन मिनिटं मला बोलायला द्या. मला जरा सांगा, डॅम झाल्यापासून आमचं जे फिजुडे आहे काका, फिजुड्या बाबतीत कुणीही सारखा बघ नाही माहित बघल बघल तेव्हा आमच्यावर अन्याय आहे. ह्या डॅमचं फिजुड्यामध्ये आमच्या डॅम आहे, आमचं फिजुड्याचं कुठं नाव नाही. राधानगरी डॅम आम्हाला समाधान, आमच्या डॅमात माणसं चार आहेत, ही गोष्ट बरोबर आहे. कुठल्या गोष्टीला आमच्या बॉडीला किंवा आमच्या चार माणसांनी कुठल्या विचारात घेत नाही. कुठंतरी तुमच्या कमिटी काढली, कुठंतरी आम्हाला बोलवलं तर ह्या शासनाच्या किंवा ह्या इरिगेशनच्या माणसांनी कुठं बाबा त्या फिजुड्याच्या एकांद्राला बोलवलं का सांगावं.
यावेळी खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी कोणताही प्रकल्प होत असताना लोकभावना आणि जनतेचं हित लक्षात घेतलं पाहिजे, परंतु अधिकाऱ्यांनी ही घाईगडबड का केली असा प्रश्न उपस्थित केला. सुहास निंबाळकर यांनी शासकीय वीजगृह बंद करून प्रशासनानं मूळ विसर्ग व्यवस्था मोडीत काढली, आमच्या राजानं लोकांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी हे धरण बांधलं, त्याच्या विसर्ग व्यवस्थेत बदल करून लोकांच्या डोळ्यात अश्रू आणण्याचं काम धरण प्रशासनानं सुरू केल्याचा आरोप केला. नंदकिशोर सूर्यवंशी यांनी घाईगडबडीत कार्यशाळा घेऊन चुकीचं लादू नका, ही कार्यशाळा तहकूब करून सर्व नागरिक लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत कार्यशाळा घेण्याची सूचना मांडली. त्याला सर्व उपस्थितांनी पाठिंबा दिला. कार्यकारी अभियंता स्मिता माने यांनी धरणाच्या सुरक्षिततेसाठी हायड्रॉलिक सर्व्हिस गेट बसवणं विचाराधीन आहे, माहिती लपवण्याचा उद्देश नसल्याचं सांगितलं. यावेळी उपकार्यकारी अभियंता प्रवीण पारकर, जागतिक बँकेचे प्रतिनिधी डॉक्टर मोहम्मद फईमुद्दीन, शाखा अभियंता समीर निरोखे आदी उपस्थित होते.